नमस्कार. आजचा चर्चेचा विषय लाडकी बहिण योजना. आजकाल लाडकी बहिण योजना ऐकायला खूप छान वाटतात. बहिणीच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्यालाही सुखावतो. पण एक साधा प्रश्न मनात येतो, या योजनांसाठीचा पैसा येतो कुठून? आपण रोजच्या जीवनात जे काही विकत घेतो, दुकानात, बाजारात, ऑनलाईन, त्यावरचा GST, तोच पैसा परत समाजाच्या कल्याणासाठी वापरला जातो. म्हणजे बहिणीला मिळणारा आधार तिच्याच घरातल्या भाऊ, वडील किंवा पती यांच्या करातूनच आलेला असू शकतो. हा विचार राजकारणासाठी नाही, ही एक सामाजिक जाणीव आहे. योजना चांगल्या आहेत, उद्देशही चांगला आहे, पण त्यामागचं गणित समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं. हा माझा वैयक्तिक विचार, कुणाच्याही बाजूने नाही, विरोधात नाही, फक्त एक जाणीव शेअर करत आहे. तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण संवादातूनच समाज बदलतो आणि जागृती घडते.